ताई नमस्कार.
नमस्ते संदीप भाऊ.
गेली तीन वर्ष झाले आपण पाहतोय तुम्ही निवडणुकीची तयारी करताय.
संदीप भाऊ, खरं तर तीन वर्षे नाही झाले. दोन हजार एकवीसपासून मी समाजामध्ये वावरते. समाजामध्ये सुखदुःखात मी जाते. समाजामध्ये आपल्या भागामध्ये सर्वांचे प्रश्न जाणून घेते, काय अडचणी आहेत ते जाणून घेते.
मग काय तेच अडचणीत?
आता संदीप भाऊ, आता तुम्ही तर आपल्या जुन्नर तालुक्याचे खरं पत्रकार आहात. तुम्ही सर्व भागामध्ये फिरताय, आपल्या बारव तांबे गटामध्ये सर सगळीकडे म्हणजे डोंगर दऱ्यातून सगळीकडे तुम्ही फिरताय. आपल्या भागामध्ये काय समस्या आहेत, म्हणजे रस्ते नीट नाही आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, शिक्षणाच्या समस्या आहेत, रोजगार बेरोजगार आहे, ह्या भरपूर समस्या आहेत.
परंतु तुम्हाला कशासाठी निवडणूक लढवायची जरा थोडक्यात माहिती द्या.
संदीप भाऊ, मला कशासाठी निवडणूक लढवायची हा प्रश्न तुम्ही खरं तर विचारला. मी एक सामान्य घरातली एक सामान्य घरातून आलेली एक म महिला आहे आणि माझं काही घर लई मोठं नाही, माझ्या सासू सासऱ्यांचंही नाही, आईवडिलांचंही नाही. आणि ही निवडणूक का लढायचे तर माझ्या माता भगिनींच्या डोक्यावरचा अजूनही हंडा उतरलेला नाही. माझ्या माता भगिनी अजूनही बनकर फाट्याला जातात आणि तीन वाजता उठून सगळं घरचं आवरून त्या बनकर फाट्याला जातात. कशासाठी? तर आमच्या मुलांसाठी, की त्यांच्या मुलांना आपल्याला कुठेतरी दोन रुपये भेटावेत, त्यांच्या शिक्षणासाठी, मुलं शिकून मोठे कुठेतरी जावे, कारण आपण जे कष्ट केलेत ते मुलांनी करू नयेत, ह्यासाठी खरं तर माझ्या महिला झटत असतात. आणि मी त्याच्यावर मला काम करायचं आहे की आमचे संजय साबळे बोलले पत्रक, म्हणजे मी ऐकली त्यांची बाईट, की ते म्हणले उमेदवारांनी यावे, पुढे येऊन बाईट द्यावी, की जे उमेदवार असतील त्यांनी त्यांचं व्हिजन सांगावं. माझं हे व्हिजन आहे की माझ्या माता भगिनींचा त्यांच्या गावामध्ये कसा रोजगार उपलब्ध होईल, त्यांना गावातच कसा त्यांना दोन पैसे मिळतील, त्यांना बनकर फाट्यावर जाण्याची गरज लागणार नाही. आपल्या बघितलं तर आपलं माणिकडोह धरण आहे, आपल्या धरणामध्ये कुठेतरी केट बंधारे झाले पाहिजेत, आपल्या भागामध्ये कुठेतरी पाणी प्रत्येकाच्या शेतामध्ये गेलं पाहिजे. दहा शेतकरी जमून जर पाईपलाईन त्यांनी केली तर शेतापर्यंत पाणी पोचणार आहे, म्हणजे ते त्यांचं कुटुंब सुधारणार आहे, तिथं चार लोक कामाला जाणार आहेत. म्हणजे बनकर फाटा कुठेतरी थोडासा कमी झाला पाहिजे, ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे कसं करायचं, म्हणजे घरीच बसून रोजगार मिळवायचा म्हणजे कसं मिळवणार?
म्हणजे संदीप भाऊ, घरीच बसून कसा रोजगार उपलब्ध करायचा? आज आपण उच्छिल ह्या ठिकाणी उच्छिल ह्या ठिकाणी आहे, वरती भिवाड्याचं धरण आहे. धरण बांधलं तर पाणी साचून राहतं, पाणी साचलं तर लोक चार लोक जमतात, म्हणजे शेतकरी चार जमले तर त्यांच्या विचाराने जर पाईपलाईन केली तर शेतापर्यंत पाणी पोहोचणार आहे. मग शेतकरी त्यांच्या यांनी कोणी कांदे लावल, कोणी लसूण लावल, कोणी फुलं लावल, याच्यातून त्यांना रोजगार उपलब्ध होणार आहे.
म्हणजे शेती, पाणी वगैरे या माध्यमातून तुम्ही रोजगार निर्माण करण्यासाठी मदत करणार आहे. मला सांगा का देवराम लांडे गेले अनेक वर्ष या ठिकाणी सत्तेत आहेत आणि आता ते आता परत उमेदवार आहे आणि तुमची लढाई त्यांच्या सोबत आहे, सोनबाईच्या सोबत मोठी लढाई आहे.
हो, मोठी लढाई.
मग जड जाईल तुम्हाला.
नाही, आम्हाला जड नाही जाणार, कारण आम्ही समाजामध्ये वावरतोय, समाजाचा कौल आम्हाला भेटलेला आहे आणि समाज ठरवणार आहे कोण कसा उमेदवार आहे, कोण कसा उमेदवार आहे. आमचे लांडे साहेब तर नेहमीच म्हणतात, ज्याची शेव गोड आहे तो घेणार आहे, म्हणजे ज्याची गोड आहे तो घेणारच आहे, ते तुम्हाला तर कळणारच आहे आपल्या सात तारखेला.
काय म्हणा, तुमच्यामध्ये एक चार वर्षामध्ये खूपच <laughs> बदल झालेला आहे. म्हणजे तुम तुम्हाला टीका करायची काय, हे काय हे काय चालवणाऱ्यांना बोलता येत नाही, भाषणं करता येत नाही.
आता संदीप भाऊ, पहिल्या सुरुवातीला तुम्हीच मला खरं तर प्रश्न विचारले होते दोन हजार एकवीसला, तेव्हाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती ती तुम्ही सांगावी.
खूप म्हणजे सकारात्मक बदल झालेला आहे. आता तुमच्या बोलण्यातून आत्मविश्वास जाणवतो, म्हणजे तुम्हाला बोलता येत आहे. देवराम लांडेंचा ताफा जवळपास तीस एक गाड्या होत्या, पण तुमच्या सोबत इतक्या गाड्या नसतात.
खरं तर संदीप भाऊ, आमची अजून रॅली निघायची आहे आणि आमचा हा प्रचार दौ दौरा चालू आहे आणि आमच्या ह्या प्रचार दौ दौऱ्यामध्ये तुम्ही बघितले असतील किती लोक आहेत आणि किती गाड्या आहेत. आम्ही खरं तर एकही माणूस रोजगाराने आणलेला नाही आणि आम्ही काय पैसे कमावलेले नाहीत का मग त्यांना हे तीनशे रुपये द्यायचे आणि रोजगाराने आणायचं. आता तुम्ही आमची परिस्थिती पाहत आलात आणि आम्ही कुठेही कुणालाही पैसे वाटप करणार नाहीत. आमचा समाज खरं तर आम्हाला तो कौल देणार आहे.
तुमच्यावर टीका होते का तुम्ही टीका करता, देवराम लांडे डबे वाटतात आणि मग देवराम लांडे किंवा त्यांचे जे काय आहे ते लोक ते म्हणतात, मग तुम्ही काय वाटलं, तुम्ही काही तुम्ही दुसरा मोठा डबा वाटा.
संदीप भाऊ, मला डबे नाही वाटायचे, माझ्या महिलांना रोजगार उपलब्ध करायचे. म्हणजे गावातच एखादा मोठा धंदा का होईना उपलब्ध करून द्यायचे. त्या ठिकाणी माझ्या महिला रोजगाराला जातील, त्यांना दोन पैसे भेटतील, त्यांचं घर सांभाळून, मुलं लेकरं सांभाळून, शेत सांभाळून त्या ठिकाणी जातील. आता एक उदाहरण मी तुम्हाला देते. आपल्या कबाडवाडीच्या सरपंच आहेत स्वातीताई कबाडे, तुम्ही त्या एक गावच्या लोकनियुक्त सरपंच आहेत. आज त्या एवढा मोठा रोजगार उपलब्ध आहे त्यांचा. त्या ठिकाणी भरपूर महिला म्हणजे वीस पंचवीस महिला कामाला जातात. म्हणजे वाळवणीचे पापड असतील, लाडू असतील, म्हणजे सगळे प्रकारचे लाडू असतील, सगळं काही त्या ठिकाणी ते उपलब्ध आहे. शेवया असतील, अशा खरं तर महिलांना जर उपलब्ध करून दिला आपल्या भागामध्ये तर त्या ठिकाणी महिला एकीच्या आपण एकीला सांगितलं का त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध आहे, मग एकीच्या याने असं जोडत जाणार साखळी, मग त्या ठिकाणी महिलांना तो रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करायचे. आणि लांडे साहेबांचं आणि अमोल मोनाली लांडेचं काय चाललंय, हे डबे घ्या, पिशव्या घ्या, साडी घ्या आणि तुम्ही नेसा, डबे भरा आणि बनकरला जा. हे मला करायचं नाही. माझ्या महिलांना गावातच रोजगार उपलब्ध करायचा आहे.
मला सांगा का आता ही जी निवडणूक आहे, आता बरेचसे पुढारी तुमच्या सोबत आहे, आता तुमच्याकडे एक स्वच्छ चेहरा म्हणून पाहिलं जातं, म्हणजे आसपासचे समजा जे काही पुढारी असतील त्यामुळं काही लोक नाराजी व्यक्त करतात, सुनीताताईंच्या सोबत हीच लोक आहेत, कसं काय करायचं, मत द्यायचं का नाही, असा एक गोंधळ निर्माण होतो.
आता माझ्यासोबत सगळेच आपल्या भागातले सगळेच पुढारी आहेत. संदीप भाऊ तुम्ही बघताय सगळेच पुढारी आहेत आणि माझा एक नवीन चार आहे. मी काय कुणाला फसवलं नाही, मी कुणाला आश्वासन पण दिलेलं नाही आणि आश्वासन मला द्यायचं पण नाही. ते आश्वासन दिलं तर ते पूर्ण करता आलं पाहिजे. आपल्याला इतरांसारखं वागायचं नाही.
मी काय म्हणतोय का तुमच्यासोबत जे पुढारी आहेत काही काही बरं का, सगळेच नाही, ते समजा समाजामध्ये त्यांना तसं मानाचं स्थान नाही आहे किंवा असं पाहिलं जातं, तर मग ते जर पुढारी तुमच्यासोबत असतील तर मग लोकांना पण वाटेल ना ताईंच्या सोबत हीच लोक आहेत, मग हे सगळं ताई यांचंच ऐकणार, हे ताईंचा गैरवापर करणार.
नाही, तसं काही होणार नाही. जे पुढारी माझ्यासोबत सगळे आहेत म्हणजे प्रत्येकाचं मार्गदर्शन हे माझ्यासाठी उत्तम आहे. मला त्यांचं मार्गदर्शन पाहिजे आणि मला सगळे आपले सगळे आपल्या भागातले बारव तांबे गटातील सर्व काही असतील, सर्वच पुढारी असतील, ह्या सर्वांना घेऊन पुढं जायचे आणि आपल्या समाजाचा विकास करायचा आहे.
सुशिक्षित उमेदवार पाहिजे आणि सुशिक्षित उमेदवार आमच्या सुनबाई माई लांडे असं म्हणतात देवराम लांडे.
स संदीप भाऊ, खरं तर हा प्रश्न मला तुम्ही विचारला, अगदी उत्तम झालं. आता मी जरी कमी शिकलेले असेल पण माझे भाऊ कोणी वकील आहेत, कोणी डॉक्टर आहेत, कोणी पोलीस आहेत, म्हणजे भरपूर उद्योगामध्ये आहेत. मी त्यांचं मार्गदर्शन घेऊनच पुढे जाणार आहे. आणि ते जर स्वतःला जर जास्त शिकलेले म्हणताय ना, तर आपल्या सोमतवाडी ह्या ठिकाणी त्यांची जी हे झाली सभा झाली, त्या सभेमध्ये त्या काय म्हणल्या की माझ्या उंचीवर जायचं नाही, माझ्या हाईटवर जायचं नाही, मी लय डेंजर आहे. मग याच्यातूनच समाजांना बोध घ्यावा का ह्या जर म्हणत असतील मी डेंजर आहे तर मग ह्या पुढे जाऊन काय करणार आहेत?
राष्ट्रवादीमधून तर तुम्ही फुल तयारी केली होती आणि परंतु तुम्हाला काय तसं यश मिळालं नाही, शिवसेनेत जावं लागलं.
हो, ओके. काय म्हणले?
शिवसेनेत जावं लागलं ना.
शिव संदीप भाऊ, मी शिवसेनेमध्येच होते.
राष्ट्रवादीत का जात होता?
राष्ट्रवादीमध्ये आदरणीय आपले आमदार असतील, माझे आमदार अतुलदादा बेनके यांनी आम्हाला शब्द दिला होता की ताई तुम्हाला आम्ही उमेदवारी देऊ, पण ऐन वेळेला खरं तर आम्हाला टाळलं गेलं आणि मी काय पक्षप्रवेश केला नव्हता. पक्षप्रवेश झाला असता तर तुम्हाला ती कानावर बातमी आली असती. आणि मी शिवसेनेमध्येच होते आणि आत्ताही शिवसेनेमध्येच आहे.
काय झालं ज्याच्यामुळे तुमचा पक्षप्रवेश केला नाही किंवा समजा तुम्हाला तिकीट दिलं नाही?
नाही, त्याच्यावर नाही मला बोलता येणार, मी काहीच बोलू शकत नाही, काय केलं नाही.
काय आता हे आजच अतुल बेनके त्या तुमच्या ह्याच्यामध्ये आहे, बारवगाणामध्ये गावोगावी घरोघरी जात आहेत, तुमच्यासोबत कुणी तुमचे नेते दिसत नाही.
संदीप भाऊ, अजून आमची रॅली निघायचे. आपले जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे हे येणार आहेत आमच्या रॅलीला. आमचा सध्या प्रचार दौरा चालू आहे,
कधी येणार आहेत?
येतील, अजून वेळ आहे.
काय अजून काय सांगाल? अजूनही तुम्हाला थोडंसं हे होतंय, थोडंसं असं अजूनही आता ऐंशी टक्के सुधारणा झाली तुमची असं मला वाटतंय, वीस टक्के फक्त राहिले. म्हणजे तुम्हाला म्हणजे असं कसं काय खोटं बोलू असं बोलू असं वाटतं ना?
नाही नाही, खोटं बोलत नाही मी. आता दादा आमच्यासाठी वेळ काढणार आहे, दादाने आम्हाला उमेदवारी दिली म्हणजे दादा येणारच ना.
दादा येतील, परंतु तसं मग असं सांगितलं पाहिजे की मला आता वेळापत्रक आलं नाही, थोड्या दिवसात वेळापत्रक येईल, म्हणजे फक्त सांगायचंय आपल्याला काय, म्हणजे तुम्ही पक्के राजकारणी दिसत नाही लोकांना. माई लांडे कसं गाणं गातात तसं तुम्ही का नाही गात?
संदीप भाऊ, मला गाणं गाता येत नाही, लोकांना फसवता येत नाही, लोकांचे लग्न लावता येत नाही. मला जर लग्न लावायचे असतील तर मला मग मी ते तेच एकतर व्यवसाय जर करल, लोकांचे लग्नच लावत बसल.
बरं बरं ठीक आहे. अतुल बेनके आले, ते म्हणाले की काही जरी असलं तरी मी आम्ही पक्षाने विचार करून हा उमेदवार दिलेला आहे आणि आमचाच उमेदवार निवडून येणार असं ते सांगतायत. म्हणजे माई लांडेच निवडून येणार, तुम्ही काही येणार नाही.
आता आमदार साहेबांनी सांगितले, आमदार साहेबांनी सांगितलंय ना त्यांचा उमेदवार निवडून येणार, मग आता ते समाज ठरवणार आहे. आमदार साहेब फक्त त्यांच्या भाषणात बोलतील ना, मग तो समाज ठरवणार आहे, जनता ठरवणार आहे, जनता जनार्दन आहे.
माझे आमदार काय तुमच्या कनेक्टमध्ये आहे का बाबा, तुम्ही आम्ही आहे तुमच्यासोबत वगैरे असं काय?
नाही नाही,
असं काय नाही. हे पोपट खंडागळेंचं एक असं ते म्हणाले होते की आम्हाला अतुल शेठचा आतून सपोर्ट आहे,
ते पोपट महाराजांनाच विचारा.
असं उत्तर द्या ना जरा, म्हणजे कसं एकदम हे हे होतंय, म्हणजे असं उत्तर दिले पाहिजे तुम्ही असं मला म्हणायचंय. ठीक आहे, आता तुम्ही काहीच करत नाही, देवराम लांडेंना टीका करता असाही तुमच्यावर आरोप होतो. मग तुम्ही म्हणा मी रोजगार करणार, रोज बेरोजगार जे लोक आहेत त्यांना रोजगार देणार किंवा केटी बांधारे कुठं बांधणार किंवा हे, याच्याबाबत कृती काय आपण अद्यापर्यंत केली नाही?
संदीप भाऊ, अजून मला खरं तर कशाही कोणत्याही पदावर नाही आणि माणूस पदावर आल्याशिवाय काहीच करू शकत नाही. आता पदावर जरी नसताना तरी माझ्या गावात मी आशाताईकडून सभामंडप आणलाय. तांबे ह्या ठिकाणी लाईटची डीपी दिली आणि काही लोकांनी काहीच कामं केली नाही. त्यांनी आयत्या पिठावर रेगोट्या वडल्यात, त्यांनी त्यांची कामं सांगावं. मी कशातही नसताना मी दोन कामं तरी माझ्या गाव म्हणजे गावामध्ये केलेली आहेत आणि इतर लोकांना मदतसुद्धा केलेली आहे.
मला एक सांगा का आता समजा हे जे सगळं चाललंय का देवराम लांडे जातीवादी वगैरे वगैरे, तुम्हाला वाटतं ते जातीवादी म्हणून?
लांडे साहेबांनी एवढ्या पंचवीस वर्ष जे राजकारण केलं, खरं तर आता मी ह्या सर्व बारव तांबे गटातून फिरत असताना प्रत्येक गावामध्ये जातीवाद केलेलाच आहे. हा जातीवाद संप संपवायचा, थांबवायचा ह्यासाठी खरं तर सगळी माणसं आपलीच आहे ना, आपणच सगळ्यांना घेऊन जाईल. मा आता थांबा, माझ्या स्वतःवर सुद्धा आता आपण फॉर्म भरले त्या दिवसाला हरकतीच्या दिवशी माझ्या जातीच्या दाखल्यावर हरकत घेतली.
लो म्हणजे हां हां
मग मी अशी आदिवासी आहे का नाही? मग हा मी जेव्हा माझ्या जातीच्या दाखल्यावर हरकत घेतली की मी जात आदिवासी आहे का नाही, मी त्यांच्याच घराशेजारी माझ्या मामाचं गाव आहे, म्हणजे घराशेजारी त्यांच्याच केवाडीमध्ये त्यांच्याच लांडे साहेबांच्याच घराशेजारी माझ्या मामाचं घर आहे, त्या घरातच माझा जन्म झालेला आहे. आणि आज जर माझ्या जातीच्या दाखल्यावर माझ्यावर जर हरकत घेत असतील,
नाही, काय नक्की काय म्हणत होती ती?
आदिवासी आहे का नाही, त्यांचा जातीचा दाखला आहे का नाही, हे त्यांचं खरं तर ते त्यांनाच तुम्ही विचारा का घेतली ती.
नाही पण
त्यांनी जे हरकत घेतली, पण निवडणुकीचे जे साहेब होते त्यांनी त्यांचा अर्ज फेटाळून दिला.
अजून काय सांगाल, जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला माझं एवढंच आव्हान आहे की येणाऱ्या ह्या बारव तांबे गटातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आता लागलेल्या आहेत आणि पाच तारखेला मतदान आहे, समाजाला मला एवढंच सांगणं आहे की इत इथून पाठीमागे जे आपली फसवणूक झालेली आहे, आपल्याला जे आव्हानं केलेले आहेत, म्हणजे प्रत्येक गावामध्ये प्रत्येकाला काय काहीतरी आव्हानं केली आहेत का मी हे तुझं पूर्ण करील, पण आता आम्ही प्रत्येक घरोघरी दारोदारी जातोय, कोणतंही आव्हान पूर्ण झालेलं नाही. आणि समाजाचं खरं तर आता डोळं उघडलं पाहिजे की खोटं कोण आणि खरं कोण हेच समाजाने खरं तर घेतलं पाहिजे आणि चांगल्या माणसाला निवडून दिलं पाहिजे.
येत्या पाच तारखेला काय करायचं?
येत्या पाच तारखेला आमचं चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणावर बटन दाबून आम्हा तिघींनाही विजय करायचं.
तिघे कोण कोण?
आम्ही तिघी कमलताई बाळू शेळकंदे, सुनीताताई रोहिदास बोराडे, नीलमताई अजिंक्य घोलप वाय.
अ, राष्ट्रवादीचे म्हणजे आपले शिरूरचे खासदार म्हणाले की एक दोन्ही उमेदवारांना समोर समोर आणा आणि दोघांनाही प्रश्न विचारा तर कोणाची काय धोरण आहे, डिबेट करा. समजा माई लांडे आणि तुम्ही समोरासमोर डिबेट करायला तयार आहात का?
हो,
समजा आम्ही काही प्रश्न माई लांडेंना विचारू, तुम्हाला विचारू, असं करायला आपण तयार आहात?
नक्कीच.